पानपट्टी फोडून नुकसान केल्याप्रकरणी गुन्हा दाखल, याआधीही होते गुन्हेगारी पार्श्वभूमी. इचलकरंजी शहरातील गावभाग महादेव मंदिर परिसरात असलेल्या पानपट्टीमध्ये तोडफोड करून नुकसान केल्याप्रकरणी दोन जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना पानपट्टी मालक गावाबाहेर असताना घडली असून या प्रकरणी महादेव मांडवकर वयवर्ष त्रेपन्न राहणार विक्रमनगर आणि नितेश मारुती पाटील वयवर्ष बत्तीस यांनी तक्रार दाखल केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार नितेश पाटील हे त्यांच्या बहिणीच्या गावी गेले होते. त्यावेळी त्यांचा पानपट्टी शॉप बंद होता. दरम्यान गाळा मालक पिंटू कोळी यांनी नितेश यांना फोन करून सांगितलं की त्यांच्या पानपट्टीची तोडफोड झाली असून नुकसानही झालं आहे. घटनास्थळी परतल्यानंतर नितेश यांनी पाहणी केली असता पानपट्टीतील साहित्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. या प्रकरणी नितेश पाटील व महादेव मांडवकर यांनी संबंधित पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून या प्रकरणाचा तपास पोलीस नाईक कुरणे हे करत आहेत. विशेष म्हणजे या प्रकरणातील आरोपींवर यापूर्वीही गुन्हे दाखल असल्याचं समजतं. पुढील तपास सुरू असून संबंधित आरोपींविरोधात कठोर कारवाई होण्याची मागणी स्थानिकांकडून होत आहे.